मन होई फुलांचे थवे, गंध हे नवे कुठून से येती. मन पाऊल पाऊल स्वप्ने ओली हुळहुळणारे माती.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाट पाहताना भाग तीनमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. की वेगवेगळ्या गोष्टींची वाट कशा पद्धतीनं लेखिका पाहत होती हे आपण दोन भागामध्ये पाहिलेलं आहे. आज भाग तिसऱ्यामध्ये एक वेगळ्याच गोष्टीची वाट कशा पद्धतीनं पाहत होते किंवा एक वेगळाच घटक या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. पहा काय म्हटलेलं आहे, भाग तीनची सुरुवात करत असताना अलीकडे एक सुंदर किंवा सुरेख परदेशी सिनेमा पाहिला. लेखिका म्हणतात की अलीकडे एक सुरेख परदेशी सिनेमा पाहिला, म्हणजे अतिशय उत्कृष्ट, छान, सुंदर असा एक सिनेमा पाहिलेला आहे, म्हणजे चित्रपट, सिनेमा अर्थातच चित्रपट पाहिलेला आहे. चीनी सिनेमा म्हणजे चीनचा हा सिनेमा किंवा चीनी देशावर आधारित तयार केलेला हा सिनेमा होता, म्हणून त्याला म्हणलेलं आहे चीनी सिनेमा. आणि त्या सिनेमाचं नाव होतं पोस्टमन इन the mountain, हे त्याचं नाव. बघा चित्रपटाचं नाव देखील काय सांगितलेलं आहे, पोस्टमन इन the mountain ह्या त्या सिनेमाचं नाव. आता त्या सिनेमाची कथा काय होती किंवा स्टोरी काय होती ते पहा सांगितलेलं आहे. पहाडी प्रदेशामधला एक जुना पोस्टमन आजारी पडतो. म्हणजे हा डोंगराळ भाग, पहाडी पर्वतरांगा असलेला हा भाग आहे की ज्या भागामध्ये हा पोस्टमन त्या ठिकाणी काम करत होता. आणि हा पोस्टमन काय झालेला आहे की तो पोस्टमन, जुना पोस्टमन जो पत्र वाटायचं काम करत होता तो आता आजारी पडलेला आहे. तो आजारी पडतो म्हणून त्याच्या जागी त्याच्या मुलानं काम करायचं ठरतं. मग या पोस्टमनच्या जागी त्या पोस्टमनच्या मुलानंच काम करावं किंवा केलं पाहिजे असं त्या ठिकाणी ठरतं. मुलगा काही फारसा उत्सुक नसतो त्या कामाला, पण मुलाला मात्र हे वडिलांचं काम काही जास्त आवडत नसतं की एवढ्या डोंगराळ भागामध्ये जावा, डोंगर पर्वत चढा आणि पत्र वाटा, हे त्या मुलाला नको वाटत असतो. तो त्या कामाला उत्साह नसतो त्याचा किंवा तो तयार नसतो, फारसा उत्सुक नसतो. पण शेवटी पत्रांचा थैला पाठीवर घेऊन वडिलाबरोबर कामाची माहिती करून घेण्यासाठी निघतो. पण शेवटी त्या मुलाचा नाईलाज होतो. त्या पत्रांचा थैला, थैला म्हणजे ती पिशवी, ज्या पिशवीमध्ये अनेक पत्र असतात ते घेतो, पाठीवर अडकवतो आणि वडिलांबरोबर कशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या डोंगररांगामध्ये जाऊन ही पत्र वाटली पाहिजेत हे शिकून घेण्यासाठी म्हणून वडिलांबरोबर तो निघतो. वाहनाची सोय नसलेल्या लहान लहान वाड्या वस्त्या पायी चालत हिंडायच्या, ते वाटतं तितकं सोपं काम नव्हतं.
खरोखर हे काम सोपं नसतं, कारण अनेक वाड्या वस्त्यावर जायचं आहे आणि वाड्या वस्त्या देखील कुठे पठारावर आहे का? नाही आहे, पर्वतरांगेमध्ये, डोंगराळ भागामध्ये अनेक डोंगर रांगा चढत चढत जाणं, वाहनाची कसलीच सोय नाही, कोणतंच वाहन जात नाही, एकच वाहन जातं आणि ते वाहन म्हणजे आपले पाय, म्हणजे पायपीटच करावी लागते, पायी चालतच त्या ठिकाणी जावं लागतं. हे आपल्याला वाटतं तेवढं सोपं काम नसतं. पायी डोंगर चढणं उतरणं हे मात्र अतिशय कठीण असं काम त्या ठिकाणी होतं. मग या पोस्टमनच्या जीवनामध्ये जो सातत्यानं एक प्रसंग येत होता त्या प्रसंगाचं वर्णन या ठिकाणी लेखिकेनं केलेलं आहे. कोणता प्रसंग आहे ते पाहूयात. एका वस्तीवर दोघं बाप लेक येतात. एक वस्ती असते, त्या वस्तीवर दोघंही वडील मुलगा अर्थातच बाप लेक येतात. तिथं एका झोपडीशी एक अंध म्हातारी बसलेली असते. हे त्या झोपडीजवळ एक अंध, जिला काहीच दिसत नाहीये अशी म्हातारी बसलेली असते. पोस्टमन आल्याचं तिला बरोबर समजतं. आता तुम्ही म्हणाल पोस्टमन आल्याचं तिला कसं समजलं असेल? आपल्याला माहीत आहे अंध लोकांच्या इतर चेतना अतिशय सक्षम त्या ठिकाणी असतात. त्या हालचालीवरनं, त्या आवाजावरनंच तिला लक्षात येतं की पोस्टमन त्या ठिकाणी आला असेल. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या अंध व्यक्तीशी तुम्ही एक दोन तीन वेळा हस्तांदोलन करा आणि एक आठ दहा दिवसांनी किंवा महिन्यांनी परत जावा, फक्त हस्तांदोलन करा आणि विचारा की मी कोण आहे, तो तुमचं नाव बरोबर त्या ठिकाणी सांगतो. तसंच ती अंध म्हातारी पोस्टमन आल्याची चाहूल तिला लागते, ती आनंदून जाते. तिला प्रचंड आनंद होतो पोस्टमन आला म्हटल्यानंतर. का बरं आनंद होतो ते पुढं सांगितले पहा. पत्र हातात घेऊन ती स्पर्शानं त्याचा आनंद भोगते. म्हणजे पोस्टमनच्या हातातील पत्र तो पोस्टमन आजीच्या हातामध्ये, त्या अंध म्हातारीच्या हातामध्ये देतो. पत्र हातात घेऊन ती स्पर्शानं त्याचा आनंद भोगते. पहा, अंध व्यक्तीच्या हातामध्ये एखादी वे वस्तू दिली की त्या वस्तूला तो चाचपडतो, व्यवस्थित पाहतो, पुढून पाठीमागून त्याला हाताळण्याचा प्रयत्न करतो. तसं ती अंध म्हातारी पत्र हातात घेते आणि पत्राला स्पर्शानं जाणून घेण्याचा प्रयत्न करते, आनंद घेते. पोस्टमनलाच ते वाचायला सांगते आणि शेवटी पोस्टमनलाच वाचायला सांगते, कारण ती अंध असते, वाचू शकत नाही. पण त्या पत्राला मात्र ती स्पर्श करून आनंद घेते. म्हातारीच्या मुलानं तिला पाठवलेलं ते पत्र असतं. कोणी पाठवलेलं असतं तर त्या म्हातारीच्या मुलानं पाठवलेलं ते पत्र असतं. त्यानं आपल्या आईची खूप प्रेमानं विचारपूस केलेली असते. म्हणजे या म्हातारीचा मुलगा कामानिमित्त, नोकरीनिमित्त कुठंतरी बाहेर गावी त्या ठिकाणी राहत असतो, शहरामध्ये राहत असतो आणि आपल्या आईला पत्र पाठवत असतो बहुतेक. पुढं काय होतं पाहणार आहोत.
म्हणून त्यांनी खूप आपुलकीनं, जिव्हाळ्यानं आपल्या आईची विचारपूस केलेली असते. म्हणजे आई कशी आहेस, बरी आहेस का, तुझी तब्येत वगैरे कशी आहे, हे सगळं पत्राच्या माध्यमातून विचारलेलं असतं. तिला घेऊन जायला तो लवकर येणार असल्याचं त्यानं लिहिलेलं असतं. आणि पत्रात शेवटी त्याने असं देखील लिहिलेलं असतं की आई, मी तुला लवकरच माझ्यासोबत राहण्यासाठी घेऊन जाणार आहे, मी लवकर गावी येणार आहे आणि तुला घेऊन जाणार आहे, असा बहुतेक आशय त्या पत्रामध्ये असतो. ते सगळं ऐकताना म्हातारीच्या तोंडावर खूप समाधान पसरतं. त्या अंध म्हातारीला देखील आनंद होतो की आपला मुलगा येणार आहे, आपला मुलगा आपली एवढा आपुलकीनं चौकशी करतोय आणि काय सांगितलेलं आहे की तुला घ्यायला येणार आहे, म्हणजे आपण आपल्या मुलासोबत त्या ठिकाणी राहणार आहोत, याचा आनंद त्या अंध म्हातारीला त्या ठिकाणी झालेला असतो. हे सगळं एका वस्तीवर चाललेला प्रसंग असतो. वडील पत्र वाचत असतात, मुलगा थोडंसं पाठीमागं थांबलेला असतो, आजी आनंदून गेलेली असते. मुलगा जेव्हा पुढे होतो तेव्हा त्याला दिसतं की बापाच्या हातात मुळी कोरा कागदच आहे. तो मुलगा ज्यावेळेस समोर जातो, वडिलांच्या हातातील पत्राकडं पाहतो, तर त्याच्या लक्षात येतं की त्या पत्रावर काहीच लिहिलेलं नाहीये. पत्र हे कोरं त्या ठिकाणी आहे. म्हणून म्हटलेलं आहे, मुलगा जेव्हा पुढे होतो तेव्हा त्याला दिसतं की बापाच्या हातात मुळी कोरा कागदच आहे, त्यावर काही लिहिलेलंच नाही, त्याच्यावर काहीच लिहिलेलं नसतं. आश्चर्याचा धक्का बसला ना. आतापर्यंत आपण सांगत होतो की त्या मुलानं आईची विचारपूस केलेली आहे प्रेमानं, मायेनं, आपुलकीची, आणि सांगितलेलं आहे की मी तुला घ्यायला येणार आहे, घेऊन जाणार आहे. पण ज्यावेळेस त्या पोस्टमनचा मुलगा ते पत्र पाहतो तर पत्र कसं असतं, अगदी कोरं असतं, त्याच्यावर काहीही लिहिलेलं नसतं. म्हातारी मात्र त्याच्या बापाला पुन्हा पुन्हा धन्यवाद देते. कोणाच्या बापाला, तर त्या पोस्टमनला, अर्थातच त्या मुलाच्या वडिलाला ती धन्यवाद देते की तुमच्यामुळं मला हे पत्र, माझ्या मुलाचा निरोप कळू शकला, तुमचे मी खूप आभारी आहे, तुमचं कल्याण हो, अशा पद्धतीनं ती त्या पोस्टमनला धन्यवाद देते, आशीर्वाद देते. तिथून लांब आल्यावर मुलाला बाप सांगतो. मग खरी या पिक्चरमधील किंवा या चित्रपटामधील कथा काय आहे किंवा ज्याला आपण टर्निंग पॉईंट म्हणतो काय आहे, तर पुढं त्या वस्तीपासून थोडंसं दूर गेल्यानंतर वडील आपल्या मुलाला सांगतात. तिथून लांब आल्यावर मुलाला बाप सांगतो की ती म्हातारी आपल्या दूर गेलेल्या मुलाची वाट पाहत आहे, की त्या म्हातारीचा मुलगा कुठेतरी दूर गेलेला आहे, शहरामध्ये गेलेला आहे आणि ही म्हातारी आपल्या मुलाची वाट पाहते, त्याच्या पत्राची, त्याच्या येण्याची वाट पाहते आहे. हे त्याच्या पत्राची ती वाट पाहतेय, त्याच्या येण्याची ती वाट पाहतेय. तिचा मुलगा कधीच तिला पत्र लिहित नाही. पण खरी गोष्ट ही आहे की त्या म्हातारीचा मुलगा त्या आपल्या आईला, त्या म्हातारीला कधीच त्यानं एकही पत्र लिहिलेलं नाही आहे. किती मोठी शोकांतिका आहे बघा की आपल्याच आईची विचारपूस ही मुलं करत नाही आहे. म्हणजे खरं तर अशा मुलांना कर्मदरिद्री मुलं म्हणावं का, असा देखील प्रश्न निर्माण होतो. आई कशी का असेना, अंध असेल, काळी सावळी त्या ठिकाणी असेल, गरीब असेल, पण ती आपली आई असते जी आपल्यावर जीवापाड प्रेम करत असते, हे आपण विसरतो. विद्यार्थी मित्रांनो, असं कृतज्ञ कधी तुम्ही होऊ नका, आपल्या आईवडिलांना कदापिही विसरू नका. म्हणून त्या पोस्टमननी आपल्या मुलाला सांगितलेलं आहे की मुलगा कधीच तिला पत्र लिहित नाही, तिची चौकशी करत नाही. कधीच त्या मुलानं एकही पत्र लिहिलेलं नसतं, आपल्या आईची कधीच त्यांनी चौकशी केलेली नाही आहे, पण तिचं वाट पाहणं पोस्टमनला मात्र सहन होत नाही. पण एवढ्या आत्मीयतेनं, एवढ्या तळमळीनं, एवढ्या आपुलकीनं आई आपल्या मुलाच्या पत्राची वाट पाहते हे मात्र त्या पोस्टमनला बघवत नाही आहे. त्या आईची तळमळ ही पोस्टमनला त्या ठिकाणी नकोशी वाटते, पाहवत नाही आहे. त्या म्हातारीला आनंद वाटावा म्हणून दरवेळी पोस्टमन मनाचंच कोरपत्र वाचत आलेला असतो. प्रत्येक वेळेस पत्र आलेलंच नसतं मुलाचं, पण त्या म्हातारीचं, त्या आईचं वाट पाहणं आनंददायी व्हावं याच्यासाठी पोस्टमन दरवेळी ते मनाचंच पत्र वाचत असतो. म्हणजे मनाचे सगळे वाक्य त्या ठिकाणी असतात, पत्र कोरं असतं आणि म्हातारीचे शेवटचे दिवस त्यामुळे समाधानात चाललेले असतात. आणि याच्यामुळं म्हातारीचे हे शेवटचे दिवस या ठिकाणी सुखाचे, समाधानाचे चाललेले असतात. तिला वाटत असतं की आपला मुलगा नक्की येईल, आपली विचारपूस करतोय, घ्यायला येणार आहे, नक्की येईल. आता त्याच्या तरुण मुलानं त्याची जागा घेताना हेच नाटक पुढे चालवायचं आहे. म्हणजे त्या पोस्टमनच्या मुलानं देखील पुढे हेच करायचं आहे, हेच नाटक, कारण या नाटकानं कोणाला तरी आनंद मिळणार आहे, कोणाचं तरी वाट पाहणं सुखद होणार आहे, कोणाचं तरी जगण्याच्या आशा पल्लवीत त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मुलाला देखील हे खोटं पत्र पुढं वाचावंच लागणार आहे, असं त्या चित्रपटाचं चित्रीकरण होतं किंवा कथानक त्या ठिकाणी होतं. पहा विद्यार्थी मित्रांनो, आई वडिलांना पत्र किंवा आईला पत्र न लिहिणारा हा मुलगा, पण त्या पोस्टमनमुळं ती म्हातारी आणखीन जिवंत नाही तर कधीच ती मेली असते. म्हणून त्या म्हातारीचं वाट पाहणं आनंददायी व्हावं याच्यासाठी पोस्टमननी हे नाटक केलेलं असतं आणि हेच नाटक आता त्याच्या मुलाला देखील या ठिकाणी करायचं असतं. शहरगावी राहणाऱ्या मुलांची पत्र हाच म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आहे हे ओळखलं आहे त्या प्रौढ समंजस पोस्टमननं. त्या पोस्टमननं लक्षात आलंय त्याला की हा म्हातारीचा जगण्याचा आधार एकच आहे आणि तो आधार म्हणजेच काय, त्या शहरात राहणारा आपल्या मुलाचं पत्र, आपल्या मुलाचं आपुलकीनं केलेली आपल्याविषयीची चौकशी हेच त्या म्हातारीच्या जगण्याचा आधार आहे. म्हणून म्हटलेलं आहे शहरगावी राहणाऱ्या मुलांची पत्र हाच म्हातारीचा जगण्याचा एकमेव आधार आहे. पत्रच आले नाही असं पोस्टमननी सांगितलं असतं तर ती म्हातारी कधीच मेली असते. म्हणून हे कोणी ओळखलं होतं, त्या प्रौढ, तो प्रौढ आहे, त्यालाही मुलं आहेत, म्हणून कल्पना आहे की आई किती आत्मीयतेनं तळमळीनं आपल्या मुलाच्या पत्राची वाट पाहत असेल. आणि तो पोस्टमन कसा आहे पुन्हा, प्रौढ तर आहेच, त्याबरोबर समंजस आहे. फक्त वयानं प्रौढ झालं नाही आहे तर बुद्धीनं देखील तो समंजस आहे, माणुसकीच्या नात्याला जगणार आहे, म्हणून त्याला समंजस असा शब्दप्रयोग या ठिकाणी केलेला आहे. तो नुसता पत्र पोहोचवणारा सरकारी नोकर नाही आहे. नाहीतर पोस्टमन म्हटल्यानंतर सरकारी काम करणारे कर्मचारी, त्याचं काय, कोणाचं पत्र आलंय त्याच्या घरी देणं, कोणाचं आलं नाही आलं नाही म्हणून सांगणं. म्हणून म्हटलेलं आहे की केवळ तो सरकारी नोकर या ठिकाणी नाही आहे, पत्र पोहोचवणारा सरकारी नोकर नाही, तो माणूस आहे. फक्त माणूसच नाही तर भला माणूस आहे. तो माणूस आहे, वेगवेगळ्या व्यक्तींच्या भावना ओळखणारा, म्हणून तो माणूसच आहे. पण कसा माणूस आहे तर भला माणूस आहे, चांगला माणूस त्या ठिकाणी त्याला म्हटलेलं आहे. आपल्या तरुण मुलाला तो केवळ पहाडातल्या वाटा आणि खेडी दाखवत नाही आहे. म्हणजे आपल्या मुलाला, आता इथून पुढं मुलाने काम करायचं असतं, म्हणून आपल्या मुलाला तो त्या डोंगरावरील पहाडामधील खेडी वाटा एवढंच दाखवत नाही, तर तो काय दाखवतो पहा, तो त्याला माणसं दाखवतो आहे. म्हणजे माणसं वाचता आली पाहिजे, पत्र कोणीही वाचेल हो, पण माणसं देखील वाचता आली पाहिजे. म्हणून त्या गावामध्ये, त्या खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यावर राहणारी माणसं देखील दाखवतोय, माणसापर्यंत पोहोचवण्याचे पूल दाखवतोय. म्हणजे माणसाच्या मनामनामध्ये, हृदया हृदयामध्ये पोहोचवण्याचं पूल कसं असतं, त्यांच्या भावना कशा ओळखाव्यात हे दाखवण्याचं काम तो पोस्टमन या ठिकाणी करतोय. म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्याची रीत त्यानं मुलाला समजावली आहे. हे म्हातारीचे शेवटचे दिवस गोड व्हावे, म्हातारीचं वाट पाहणं सुखकर आनंददायी व्हावं हे आपल्या मुलाला त्या ठिकाणी त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. कारण वाट पाहणं ही गोष्ट एवढी एरवी सुखाची थोडीच असते. म्हणजे वाट पाहणं ही गोष्ट इतर वेळेस, त्यालाच एरवी असं म्हटलेलं आहे, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते. म्हणजे प्रत्येक वेळेस वाट पाहण्यानं आनंदच मिळतो असं थोडंच आहे, नाही म्हटलेलं आहे. वेगवेगळ्या भावना असतात. कोणकोणत्या भावना या वाट पाहण्यामध्ये असतात? दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड, कितीतरी गोष्टी असतात त्यात भरलेल्या. म्हणजे ह्या वेगवेगळ्या गोष्टी वाट पाहण्यामध्ये असतात. कोणत्या वाट पाहण्यामध्ये दुःख आहे, वाट पाहण्यामध्ये काळजी आहे, वाट पाहण्यामध्ये भीती आहे, अस्वस्थता आहे, तडफड आहेत, अशा कितीतरी गोष्टी या वाट पाहण्यामध्ये या ठिकाणी असतात म्हणलेलं आहे.
म्हणून उदाहरण बघा काय सांगितलेलं आहे, पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे डोळे आठवा जरा. म्हणजे पावसाची वाट पाहणाऱ्या त्या शेतकऱ्याचे, शेतकरी आतुरतेनं पावसाची वाट पाहत असतो, कारण त्याला माहीत असतं पाऊस पडला तरच हे आपलं काळं रान हिरवंगार या ठिकाणी होणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये आनंद येणार आहे. म्हणून आतुरतेनं तो पावसाची वाट पाहत असतो शेतकरी. किंवा विठूच्या दर्शनाची वाट पाहणाऱ्या संतांचे अभंग आठवा. या संतांचे किंवा या विठ्ठलाचे जे काही भक्त असतात ते विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुर झालेले असतात, कधी एकदा त्या विठूचं दर्शन आम्हाला होईल म्हणून संतांनी, अनेक संतांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून ही आस त्या ठिकाणी मांडलेली आहे की कधी एकदा आम्हाला विठ्ठलाचं दर्शन होईल. त्या करुणेचा स्पर्श झालं की लक्षात येतं एखाद्या गोष्टीची वाट पाहायला लागते तेव्हाच तिची किंमत कळत जाते. म्हणजे सहजासहजी आपल्याला गोष्टी फुकट मिळत गेल्या तर त्याची आपल्याला किंमतच नसते. ज्या गोष्टी आपल्याला वाट पाहिल्यानंतर मिळतात, मागता क्षणी जी गोष्ट आपल्याला मिळते ना, जास्त किंमत त्या गोष्टीची आपल्याला वाटत नाही. पण जी गोष्ट आपण सातत्यानं मागून त्या गोष्टीची आपण वाट पाहतो आणि वाट पाहिल्यानंतर एखादी गोष्ट मिळाली तर त्या गोष्टीचा आनंद काही निराळा असतो आणि त्या गोष्टीची किंमत आपल्याला कळते म्हटलेलं आहे. कित्येक मोलाच्या गोष्टी सहज मिळाल्या तर त्याचं मोलच आपल्या लक्षात येत नाही. म्हणून म्हटलेलं आहे की सहजासहजी मागता क्षणी वेगवेगळ्या गोष्टी, अगदी मौल्यवान गोष्टी जरी आपल्याला मिळाल्या तरी पण त्या गोष्टीचं महत्त्व आपल्या लक्षात येत नाही म्हटलेलं आहे. मग वाट पाहताना आपण संयम शिकतो. वाट पाहायला पाहिजे. पालकांनी देखील मुलांना मागता क्षणी प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आणून देऊ नये, कारण मुलगा जर वाट पाहू लागला तर वेगवेगळ्या गोष्टी शिकतो. कोणत्या गोष्टी? वाट पाहताना तो संयम शिकतो. संयम धरायला थोडंसं राहू दे, काही हरकत नाही आहे, आज नाही उद्या तरी मिळेल. धीर धरायला शिकतो, म्हणजे संयम धरायला शिकतो, धीर धरायला या ठिकाणी तो शिकतो. एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट धरायला शिकतो. म्हणजे त्याला कळत जातं, लक्षात येतं की नाही बाबा, आज नाही मिळाली तरी थोड्या दिवसांनी ती वस्तू आपल्याला मिळेल. थोडंसं आपण संयम पाळलं पाहिजे, धीर धरला पाहिजे, पण ती गोष्ट आपल्याला नक्कीच मिळेल. अशा पद्धतीनं एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करायला शिकतो. श्रद्धा डोळस आणि पक्की होत जाते, ध्यास वाढत जातो. म्हणजे एखाद्या गोष्टीवर ठेवलेली त्याची श्रद्धा, तो विश्वास त्या ठिकाणी डोळस म्हणजे त्याला कळू लागतं की नाही, नक्कीच योग्य पद्धतीनं योग्य वेळ आल्यानंतर ती वस्तू आपल्याला मिळेल. म्हणून म्हणलेलं आहे श्रद्धा डोळस आणि पक्की होत जाते. एखाद्या गोष्टीवर त्याचा विश्वास त्या ठिकाणी वाढत जातो, ध्यास वाढत जातो, त्याची उत्कंठा, आतुरता त्या ठिकाणी वाढत जात असते आणि हे सर्व वाट पाहण्यानं त्या ठिकाणी सहज शक्य होतं. हे सगळं एका वाट पाहण्याची गोष्ट करताना सहज मनात येत आहे आणि वाटतं की जे हवं ते सहज हाती येऊच नये.
बघा, या ठिकाणी लेखिका म्हणतात की वाट पाहत असताना एक गोष्ट मात्र सहज मनात त्या ठिकाणी येऊन जाती. ती गोष्ट कोणती? तर जे हवं ते सहज हाती येऊच नये. म्हणजे जे आपल्याला हवं आहे ना ते सहजासहजी हाती येऊच नये म्हटलेलं आहे. मग कसं हाती यावं? थोडी वाट पाहायला लागावी. म्हणजे प्रत्येक गोष्टीची जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती मिळावी, पण कधी मिळावी? थोडी वाट पाहायला लावल्यानंतर, थोडी वाट पाहिल्यानंतर थोडी तडफड भोगायला लागावी. तडफड का बरं भोगायला लावावी? कारण त्या वस्तूची, त्या गोष्टीची आपल्याला किंमत त्या ठिकाणी कळेल. सहजासहजी मिळालं तर कळणार नाही, म्हणून थोडी तडफड भोगायला लागावी तरच सुखाची चव वाढेल. मग त्यानंतर नक्की सुखाचा आनंद किंवा सुखाची चव वाढलेली आपल्याला दिसून येईल. त्या वस्तूपासून मिळणारा आनंद निखळ आणि चांगला आनंद मिळेल. यशाची गोडी वाढेल. ते वाट पाहिल्यानंतर का कोण कोणत्या घटना या ठिकाणी घडतात सांगितलेलं आहे की सुखाची चव वाढेल, यशाची गोडी वाढेल, प्रेमातली मायेतली तृप्ती वाढेल आणि आयुष्याबद्दलची ओढही वाढेल. म्हणजे नक्कीच आपल्याही आयुष्यामध्ये सुंदर चांगलं असं घडणार त्या ठिकाणी आहे असा एक विश्वास विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी दृढ नक्कीच होईल. तर अशा पद्धतीनं वाट पाहताना अरुणा ढेरे लिखित पाठाचा हा तिसरा भाग आपण या ठिकाणी संपूयात. काही शंका अडचणी असतील तर नक्कीच विचारा आणि चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.